नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज पाहू शकता पावसाने श्रावणमध्ये मस्त जोरदार झडी लावलेली आहे. हा बघा, जोरात पाऊस होतोय आता. आता हे इकडं बघा, आपल्या विहिरीची रिंग ओतणारे माणसं आले होते, पण नेमकं अर्धे रिंग ओतली नाही, पाऊस चालू होऊन गेला. हा बघा, आता इकडं पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. बघा, हे बघा, जोरात पाऊस होतो. आता पिकांना काही अडचण नाही पावसावरती, कारण की या पावसामुळे आता मस्त लेवल होईल आता. पण विहीर आहे ना, पाऊस पाणी उतरायचं बाकी आहे. हे बघा, पाऊसच पाऊस झालाय आज. जोरात आवाज येतोय पत्र्यांचा, लय मोठ्याने आवाज येतोय. हे बघा, किती जोरात पाऊस आहे. मक्याला पावसाची गरज होती. हे बघा, मक्यामध्ये पाणी वाहत आहे आता, जोरात पाऊस होतोय. वरतील्या बाजूतून लई जोरात पावसाचे सोर सध्या सुरू आहे, त्याच्यामुळे पावसाला ताण नाही आहे. बघा, इकडे कपाशी यांची जोरात पाऊस आहे. बघा, आज आहे काही नाही पावसाची.